रॅलीत तुम्ही सगळे सहभागी झालात आणि ती रॅली इथपर्यंत घेऊन येऊन या सगळ्या देवतांचं पूजन केलेल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते आणि या समितीच्या सगळ्याच सदस्यांचं आणि खास करून या ज्योतिताई राजूभाऊसाठी विशेष टाळ्या झाल्या पाहिजे, कारण एक महिन्यापासून ही तयारी चालू आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या अध्यक्षा सोनालीताई, आता ज्यांनी आपल्याला की आपल्या समाजाला आपल्याला सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे, तर आपली प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपल्याला एकमेकांना मदत करायची आहे. ज्याला ज्याला जिथे जिथे अडचण असेल तिथे सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कोणावर अन्याय होत असेल तर सगळ्यांनी मिळून ही मूठ एकत्र करून त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राहिलं पाहिजे की नाही? मग अशी मूठ जरा जरा आणा वरती आणि सांगा, हो, आम्ही त्या अन्याय कुठे होत असेल आमच्या बांधवांवर, तर त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. सगळ्यांनी मूठ वरती करून मला आश्वासन केलं तर मला बरं वाटेल की आम्ही सगळे एक आहोत. बोला, जय आदिवासी. वा, माननीय महेश भाऊ, माझे बंधू महेश भाऊ हिरेंचं मी इथे जोर आपली पण आहे. तर मग ते आजने दिवस आई घालजास जर आई या काय सांगता येईल? हा.
फडकी, फडकी.
फडकी आई, फडकीला इसरतास नका, आयाच शेवटी तुम्हाला वाचवील बरं. हा, आई कट बी घाली ग्यात ना, तर मग सांगतील, आई, आई इकडली आहे बरोबर. बरं, ती फडकी बी डिझाईन, दत्तू बाबा, आई फडकीनी बी डिझाईन बदलनी, जिल्हा बदलना का डिझाईन बी बदली जा.
नाही ताई, बरोबर आहे, फडकी आहे ते, मग फडकी, फडकी.
आई कडली, पेठ कडली वेगळीच रा, कळवण कडली वेगळीच, नंदुरबार होता ना रे, नंदुरबारनी अजून वेगळीच.
सटाणानी वेगळी रा. बरोबर आहे, बरोबर.
तर मग जठ जठ जावा तटली आई आपली ओळख का नाही? मग घालशाल का नाही? हात वरती करा. हा, घ्या रे, फोटो काढी घ्या रे.
बरोबर आहे.
हा, मग येईल बरं. दिल्ली जेव्हा राष्ट्रपती आपल्या आदिवासी पहिल्या राष्ट्रपती आपली भगिनी महामहिम द्रौपदी मुर्मूजी झाल्या, तेव्हा त्यांना भेटायला गेल्यावर ही फडकी घेऊन आम्ही त्यांचा सत्कार केला. त्या दिवशी असा अभिमान वाटला की आपल्या समाजाचं खऱ्या अर्थाने नुसतं भाषणात नाही, तर खऱ्या अर्थाने आमचा सन्मान झाला. आमच्या माता भगिनींना पहिल्यांदा एवढ्या देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान करण्याची पहिल्यांदा या इतिहासात नोंद झाली. आणि नुसती इथेच नाही, तर ती जगाने बघितली की भारतामधली राष्ट्रपती एक आपली आदिवासी भगिनी आहे. इतर देशांचा दृष्टिकोन बदलला की भारतामध्ये सुद्धा आदिवासी समाजाला पुढे आणण्यासाठी राष्ट्रपती पदावर पहिल्यांदा हे पद देण्यात आलं. खूप मोठी गोष्ट आहे आमच्या.